दे ना फोन. आम्हाला फोन पाहायचा.
मम्मी थोडीशी
हम्म. जो दिल से जय श्री राम बोलता है, मैं सिर्फ उसी को लाइक और सपोर्ट करता हूँ. तो जोर से बोलो जय श्रीराम. तुमचं नाव काय कळलंच नाही दादा मला. स्वागत आहे तुमचं लाईव्हवर. एवढं मोठं नाव टाकलं आय डीवर, काहीच कळलं मला काय नाव आहे.
दोन.
तुमचं नाव सांगा दादा, मी नाव घेते. मुझे गर्व आहे का का असं काय नाव आहे ना तुम्ही आय डीवर टाकेल.
तिचं नाव व्हिडिओ कर.
मुझे गर्व है मैं हिंदू हूँ. खूप दिवसांनी लाईव्ह घेतली. स्वागत आहे सर्वांचं लाईव्हवर.
मम्मी ट्वेंटी लोक आले पाहिला,
हम्म.
पण लाईक कोणीच नाही केला. करायला सांगू.
करते बरोबर आहे. जय श्रीराम बोलले ना दादा.
एटी एकच माणूस आहे. मम्मी दोन लाईक.
माझं नाव श्याम आहे ताई. हो का श्याम दादा, कुठून बोलताय तुम्ही? आणि वास्मिक खान दादा, स्वागत आहे आपलं पण लाईव्हवर.
मम्मी ते लाईक.
कुठून बोलताय दादा श्याम दादा? आणि खान दादा, तुम्ही पण कुठून बोलताय? खूप दिवसांनी लाईव्ह घेतली मी पण. चांगल्या कमेंट करा बाबा.
आणि मराठी लिहा.
जय श्रीराम, भगवान गौतम बुद्धाय नमः. सर्वांना जय भीम, जय शिवराय. आणि श्याम दादा, कुठून बोलताय तुम्ही?
म्हणजे ते प पहिलेचे लोक कुठे येते?
पहिलेचे लोक आता आपण लाईव्हच नाही गेले दोन तीन महिन्यापासून, तर ते कसं काय येतील?
राहिलं मग फेसबुक. हम्म करत जाणं तो.
तसं नाही करा.
गणेश दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्हवर.
पहिले पण होते ना.
काय करता? काय नाही करत. भगवान गौतम बुद्ध क्षत्रिय राजे होते. त्यांनी जगाच्या कल्याणासाठी राजत्याग करून क्षत्रिय धर्म सोडून जगाला शांतीचा मार्ग दाखवला. त्याच्यावर अनेक संकट आली तरी त्यांनी शांतीचा मार्ग सोडला नाही. हो ना, खरोखर आहे. जेवण झालं का? हो गणेश दादा, जेवण झालंय माझं. तुमचं झालं का? आणि श्यामदादा, तेवढी शांतता आजकाल कोणामध्येच नाहीये. शांतीचा मार्गच धरायला कोणी तयार नाही. साडी छान घातली आहे. बरं बरं. गप्प ना, शांत बस नाही एक का तू? मी पक्का हिंदू आहे आणि भगवान गौतम बुद्धांचा खूप खूप मानतो. हो का? चांगली गोष्ट आहे ना, मानायला पाहिजे. आणि गणेश दादा, नाही का चांगलं बोलायचं बरं का, नाही तर प्लीज. एवढं बारकाईने नाही पाहिलं पाहिजे. आपल्या आई बहीण समजून बोललं पाहिजे गणेश दादा. हम्म. म्हणून मी लाईव्ह घेत नाही बरं का.
जसे प्रभू श्रीराम सर्व जगाचे आहेत, तसेच भगवान गौतम बुद्धही सर्व जगाचे आहेत. हो ना, मानणारे मानतात, ज्याला मानायचं ते मानतं, ज्याला नाही मानायचं ते नाही मानत ना श्यामदादा. प्रत्येकाचे विचार सारखे नसतात ना. कोणी कोणी नुसतं काही माही बोलायला येत असतं, कोणी कोणी चांगलं बोलतं. जशी त्याची मानसिकता. माझा स्वभाव खूप हिंसक होता. तेव्हा न कळत मी भगवान गौतम बुद्धांच्या आत्मचरित्रे वाचले आणि माझा स्वभाव खूप बदलून गेला. आता मी शांत झालो. हो का? चांगली गोष्ट आहे. शांतच असायला पाहिजे.